सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात न ब्रूयात सत्यम अप्रियम प्रियम च नानृतम ब्रूयात एष धर्मः सनातनः. हा श्लोक आपल्या देशात आपल्या संस्कृतीचं खरं चित्र उभं करणारा असा हा श्लोक मी मानते. आपण आपल्या वाणीने खरं बोलावं आणि प्रिय बोलावं. सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात या दोन्ही गुणांचं महत्त्व आहे. न ब्रूयात सत्यम अप्रियम, सत्य अशा पद्धतीने न बोलावे जेणेकरून ते अप्रिय होईल किंवा त्यामुळे ऐकणाऱ्याला क्लेश होतील. तसंच जे ऐकणाऱ्याला प्रिय वाटते पण जे अनृत आहे, असत्य आहे तेही बोलू नये. प्रियम च नानृतम ब्रूयात, ऐकायला प्रिय पण प्रत्यक्षात असत्य असं बोलू नये. आणि मग कवी पुढे म्हणतो की हाच खरा धर्म आहे. एष धर्मः सनातनः, हाच पूर्वापार चालत आलेला आणि खरा असा धर्म आहे. खरंच किती सोपी व्याख्या सांगितलेली आहे धर्माची आणि खरं बोलण्याची पण. खरं बोलावं पण ते प्रिय लागेल, ऐकणाऱ्याला गोड लागेल आणि त्याचं हित होईल अशा पद्धतीने बोलावं. भगवद्गीतेत अर्जुनाला श्रीकृष्ण सांगतात, अनुद्वेगकरम वाक्यम सत्यम प्रियहितंच यत् स्वाध्यायाभ्यसनम चैव वाङ्मयम तप उच्यते. आपण जे काही बोलू ते ऐकणाऱ्याला अनुद्वेगकर असावं, तो उद्विग्न होईल, त्याला टेन्शन येईल असं बोलू नये. जे बोलू ते सत्य असावं, तसंच समोरच्या माणसाला प्रिय वाटेल, त्याच्या हिताचं असेल असंही ते असावं. याबरोबरच माणसाने स्वाध्याय करीत राहावा. या तीन गोष्टी मिळून हे अर्जुना वाङ्मयीन तपाची सिद्धता होते. कोणती आहेत ही तीन वाक्य किंवा ह्या तीन गोष्टी? तर अनुद्वेगकरम वाक्यम, सत्यम प्रियहितम वाक्यम आणि स्वाध्याय. एक हिंदीत खूप छान दोहा आहे, ऐसी वाणी बोलिये मन का आपा खोय, औरन को शीतल करे आपहू शीतल होय. असं गोड बोला की ऐकणाऱ्याने मंत्रमुग्ध होऊन जावे, ऐकणारा शीतल व्हावा आणि बोलणारा पण शीतल व्हावा असं बोलावं. इथे जरी गोड बोलण्याची, प्रिय बोलण्याची महिमा सांगितली असली तरी ते सत्य असावं असं इथे अध्यर्हूत आहे. उपनिषदात पण म्हटलं आहे, सत्यमेव जयते नानृतम. नेहमी सत्याचाच विजय होतो, असत्य कधीही विजय होत नाही. हेच बोधवाक्य आपल्या देशाचं बोधवाक्य म्हणूनही आपण स्वीकारलेलं आहे.